नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी? क्रमांक एक, उन्हाळ्यात त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स असलेले सीरम वापरा. यामुळे वातावरणातील बदलांचा त्वचेवर होणारा परिणाम कमी होतो. क्रमांक दोन, उन्हाळ्यात ओठांसाठी एस पी एफ असलेले लिप बाम वापरावेत. यामुळे ओठ काळे पडत नाही, तसेच सूर्यकिरणांपासून देखील ओठांचे संरक्षण होते. क्रमांक तीन, उन्हाळ्यात सैल आणि हलक्या रंगाचे कपडे घालणे महत्त्वाचे आहे. यामुळे शरीराला घाम येण्यापासून रोखता येतो आणि उष्णता कमी जाणवते. क्रमांक चार, दुपारी बारा ते चार या वेळेत सूर्यप्रकाशात जाणे शक्यतो टाळा. या काळात सूर्यकिरणे अतिशय तीव्र असतात, यामुळे त्वचेचे नुकसान होऊ शकते. क्रमांक पाच, उन्हाळ्यात डिहायड्रेशन टाळण्यासाठी ओ आर एस किंवा ग्लुकोज डी जवळ ठेवा. बाहेर जाताना पाण्यात मिसळून पिण्यामुळे शरीर थंड राहते. क्रमांक सहा, गुलाब पाणी कोणत्याही त्वचेसाठी उत्तम असते. चेहरा स्वच्छ करण्यासाठी गुलाब पाण्याचा वापर करा, ज्यामुळे त्वचा ताजेतवानी राहते. क्रमांक सात, उन्हाळ्यात घराबाहेर पडताना सनग्लासेस वापरावेत. यामुळे डोळ्याखाली काळी वर्तुळ पडत नाहीत आणि उन्हापासून डोळ्यांचे देखील संरक्षण होते. डोळ्याखाली लवकर सुरकुत्या येत नाही. क्रमांक आठ, आठवड्यातून एकदा वाफ घेऊन त्वचेतील घाण आणि तेलकटपणा दूर करावा. यामुळे त्वचा स्वच्छ आणि ताजेतवानी राहते. क्रमांक नऊ, दररोज किमान सात ते आठ तासाची झोप घ्या, ज्यामुळे त्वचा तजेलदार राहील. क्रमांक दहा, चेहऱ्यावर जर जास्त काळपटपणा आला असेल तर दोन चमचे बेसन, चिमूटभर हळद, कच्चं दूध मिक्स करून त्याची पेस्ट बनवून चेहऱ्यावर, हातांवर आणि मानेला लावावी. वीस मिनिटांनंतर नॉर्मल पाण्याने धुवावे. हा उपाय सतत आठवड्यातून दोन वेळा केल्यास चेहऱ्यावर लगेच फरक जाणवतो. ज्यांची त्वचा तेलकट असेल त्यांनी कच्च्या दुधाऐवजी दही वापरले तरी देखील चालेल.
क्रमांक अकरा, चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी आठवड्यातून एक वेळेस वाफ घेऊन स्क्रब करावे. त्यानंतर फेस मास्क लावा आणि त्यावर फेस पॅक लावावा. याने चेहऱ्यावर ग्लो येतो. क्रमांक बारा, तुम्ही महिन्यातून एकदा किंवा दोनदा डिटॅन पॅक देखील लावू शकता. राघा किंवा झिरो थ्रीचे डिटॅन पॅक अतिशय इफेक्टिव्ह आहेत. एकदा नक्की वापरून पहा. क्रमांक तेरा, सेन्सिटिव्ह किंवा ऑइली स्किन असेल तर जास्त क्रीम चेहऱ्याला लावू नका. यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येऊन पिगमेंटेशन होऊ शकते. फक्त एक किंवा दोन क्रीम जी आपल्या चेहऱ्याला सूट होईल त्याच वापराव्यात. क्रमांक चौदा, झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल लावावे. चेहऱ्यावर असलेले पिंपल्सचे डाग हळूहळू जातात. क्रमांक पंधरा, रोज स्किन केअर केलीच पाहिजे. तसेच रात्री झोपताना मेकअप काढूनच झोपावे. चेहऱ्यावर मेकअप तसाच राहिल्यास चेहरा तेलकट होतो, चेहऱ्यावर पिंपल्स येऊ लागतात. क्रमांक सोळा, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला ऑलिव्ह ऑइल, बदाम तेल किंवा नारळाच्या तेलाने पाच मिनिटे हलक्या हाताने मसाज केल्यास ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि चेहऱ्याचा ग्लो वाढतो. क्रमांक सतरा, ज्याप्रमाणे आपण चेहऱ्याला सनस्क्रीन लावतो तसेच हातांना, मानेला देखील सनस्क्रीन लावावी. जर सनस्क्रीन लावणे परवडत नसेल तर काही बॉडी लोशन असे असतात ज्यामध्ये सनस्क्रीन देखील असते, ते लावा. यामुळे चेहऱ्यासारखेच हात देखील सुंदर आणि गोरे होतील. क्रमांक अठरा, उन्हाळ्यात शक्यतो पांढऱ्या रंगाचे किंवा फुल हाताचे कपडे वापरावेत. क्रमांक एकोणीस, ओपन पोर्सची समस्या असेल तर आठवड्यातून दोन तीन वेळेस चेहऱ्यावर बर्फाने मसाज करावी. यामुळे पोर्स बंद होतात आणि स्किन छान फ्रेश, ताजीतवानी वाटते. क्रमांक वीस, उन्हामधून ज्यावेळेस घरी येता हात पाय स्वच्छ धुवून ॲलोवेरा जेल किंवा रोज वॉटर चेहऱ्यावर लावा. डोळ्यावर रोज वॉटरची पट्टी ठेवा. याने शरीराला खूप थंडावा येईल. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.